नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती किनवट, आवक आलेली 53 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 37 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7135 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1325 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1100 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7120 रुपये आणि सर्वात दर भेटले 7060 रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati, आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4400 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 324 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पांढरकवडा, जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आलेली ती 702 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 458 क्विंटलची, किमान दर भेटले 7115 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7215 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.